माझ्या गझलेचं शीर्षक आहे रीत. त्याआधी एक मुक्तक सादर करते. मेहंदीचा ठेवलाय असा रंग जपून, मेहंदीचा ठेवलाय असा रंग जपून, दरवळतोय मोगरा मनातील अजून. मेहंदीचा ठेवलाय असा रंग जपून, दरवळतोय मोगरा मनातील अजून. प्रीतीचा चंद्रमा अहोरात्र उशास, प्रीतीचा चंद्रमा अहोरात्र उशास, संपवली जिंदगी तुला नित्य स्मरून, संपवली जिंदगी तुला नित्य स्मरून. गझल सांगते. काही न बोलण्याची राखून रीत आले, काही न बोलण्याची राखून रीत आले, माझ्या समोर आता माझेच गीत आले. काही न बोलण्याची राखून रीत आले, माझ्या समोर आता माझेच गीत आले. मी गावलेच नाही शोधूनही दिशांना, मी गावलेच नाही शोधूनही दिशांना, आकाश फक्त माझा वारा धरीत आले, आकाश फक्त माझा वारा धरीत आले. सांगू कशी तुला मी, सांगू कशी तुला मी आले कुठून येथे, सांगू कशी तुला मी आले कुठून येथे, आताच मी उन्हाच्या ओल्या सरीत आले, आताच मी उन्हाच्या ओल्या सरीत आले. केलास का असा तू बेरंग मैफिलीचा, केलास का असा तू बेरंग मैफिलीचा, आता कुठे जराशी मीही लयीत आले, आता कुठे जराशी मीही लयीत आले. एक एक घाव माझा आता भरून येई, एक एक घाव माझा आता भरून येई, हे कोण चांदण्याचे टाके भरीत आले. एक एक घाव माझा आता भरून येई, हे कोण चांदण्याचे टाके भरीत आले. शेवटचं मक्ता आहे का? ज्याने दिला नशेचा हाती हळूच प्याला, ज्याने दिला नशेचा हाती हळूच प्याला, आयुष्य ते मलाही आकंठ पीत आले, आयुष्य ते मलाही आकंठ पीत आले, माझ्या समोर आता माझेच गीत आले, माझेच गीत आले. धन्यवाद.